आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. अमरावती महापालिका निवडणुकीसाठी तयार झालेल्या मतदार यादीत लोकसंख्येपेक्षा मतदारांची संख्या जास्त दाखवण्यात आल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे माजी नगरसेवक मुन्ना राठोड आणि पदाधिकारी समीर जवंजाळ यांनी पत्रकार परिषदेत केला. प्रभाग रचना आणि लोकसंख्या जाहीर झाल्यानंतर गुरुवारी अधिकृत मतदार यादी प्रसिद्ध होणार असली तरी ती यादी आधीच आपल्या हाती आल्याचा दावाही काँग्रेसने केला. काँग्रेसने दिलेल्या आकडेवारीनुसार शेगाव राहटगाव लोकसंख्या 27,457, पण मतदार 33,767. संत गाडगेबाबा पीडीएमसी लोकसंख्या 26,952, मतदार 25,438. नवसारी लोकसंख्या 30,070, मतदार 36,929. सूतगिरणी सामरानगर लोकसंख्या 31,884, मतदार 40,113. या तफावतीतून सत्ताधाऱ्यांचा मतचोरीचा डाव स्पष्ट होत असल्याचा आरोप राठोड यांनी केला.
आजच्या पत्रकार परिषदचा विषय असा आहे की अमरावती महानगरपालिकेच्या निवडणूक पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या एक जानेवारीमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रिया सुरू असताना काही दिवसाआधी अमरावती महानगरपालिकेचे निवडणूक विभागाने प्रभागनिहाय आरक्षण घोषित केले होते आणि घोषित करत असताना त्याच्यात त्यांनी लोकसंख्या दिलेली आहे, प्रत्येक प्रभागाची किती लोकसंख्या आहे. आणि 3 दिवसापासून ते अधिकृत मतदार यादी घोषित करण्याबाबतच्या तारखा बदलून राहिले, देऊन राहिले. आणि माझा आरोप असा आहे की एक मी छोटंसं उदाहरण माझ्या प्रभागाचं देतो, राजापेठचं देतो. राजापेठचं आरक्षण घोषित झाल्यानंतर तिची लोकसंख्या दाखवण्यात आली होती 26,909 आणि उद्या जे अधिकृत मतदार यादी घोषित होणार आहे, आमच्याकडे सूत्राकडनं अधिकृत माहिती आलेली आहे, त्या अधिकृत मतदार यादीमध्ये 30,443 असे मतदान घोषित होणार आहे. तर आमचा आरोप आहे की हे जवळपास 3,000 किंवा 3400 हे मतदान कसं वाढलेलं आहे, कुठून वाढलेलं आहे, लोकसंख्या इतकी, मतदार असे कसा की ही तफावत याचा बाबतचा महानगरपालिकेने निवडणुकीच्या पहिले खुलासा करावा.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.